नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दरोड्याच्या तयारीत असलेली टोळी जेरबंद. कासा पोलिसांनी टोळीच्या मुसक्या आवळल्या. हत्यारांसह दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या दरोडेखोरांच्या टोळीला कासा पोलिसांनी जेरबंद केले आहे. या टोळीतील दोन जण फरार असून चार जणांना पोलिसांनी पकडले आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर मेंढवण खिंड व इतर परिसरात प्रवाशांना लुटण्याचे प्रकार घडत आहेत. या पार्श्वभूमीवर ही गंभीर बाब लक्षात घेत जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पोलिसांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस माहिती घेत असताना जव्हार पोलीस ठाण्याचे अधिकारी संजय कुमार ब्राह्मणे यांना महामार्गावर दरोडा टाकणारी टोळी फिरत असल्याची माहिती मिळाली.
ब्राह्मणे यांनी मिळालेली माहिती कासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांना दिली. नामदेव बंडगर यांनी तातडीने आपल्या सहकारी व पथकासह महामार्गावर पाळत ठेवली. या पाळती दरम्यान एक संशयित चार चाकी वाहन MH 14 CX 5037 पोलिसांना चारोटी टोल नाका परिसरात घोळगाव भागात आढळून आले. पोलिसांनी या वाहनाला तपासाच्या उद्देशाने पहाटे 4च्या सुमारास थांबवले. वाहनात असलेल्या दरोडेखोरांना संशय आल्यानंतर दोन दरोडेखोर अंधाराचा फायदा घेत पळून गेले.
पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप नांगरे यांनी सीताफीने यावेळी जमीन सलीम शेख 34, कुमैल शमीम 20, जमील चांद शेख 24 या टोळीला ताब्यात घेतले. त्यांच्या वाहनाची तपासणी केली असता दरोडा टाकण्यासाठी लागणारे एक लोखंडी कटावणी, एक भरीव लाकडी दांडका, प्लास्टिक पिशवीत मिरची पावडर व दगड आढळले. या प्रकरणात कासा पोलिसांनी मंगळवारी गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर करत आहेत. ही कारवाई कासा पोलीस ठाणे, जव्हार पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेने केली आहे. iNews28 साठी डहाणू प्रतिनिधी सत्येंद्र मातेराची रिपोर्ट.